स्वयंसेवी संस्थांच्या कागदपत्रांमध्ये हेराफेरी करून त्या आधारे बँकेकडून 85 लाख रुपयांचे कर्ज परस्पर मंजूर करून घेण्यात आले. या संदर्भात कोतवाली पोलिसांनी डॉक्टर राकेश कांतीलाल गांधी व डॉक्टर आशिष अजित भंडारी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात अमित रसिकलाल कोठारी यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीत यांनी नमूद केले की सेवाभावी रेंज फाउंडेशन सोसायटी आणि बाबाजी हारजी करपे पाटील प्रतिष्ठान आखेगाव या दोन्ही स्वयंसेवी संस्था आहेत. sai एंजल स्कूल हे बाबाजी हारजी करपे पाटील प्रतिष्ठानमार्फत संचलित केले जाते. डॉक्टर राकेश गांधी आणि डॉक्टर आशिष भंडारे यांनी 9 ते 12 फेब्रुवारी 2023 दरम्यान दोन्ही संस्थांच्या अटी शर्तीमध्ये परस्पर बदल केले. HDFC बँकेच्या स्टेशन रस्ता शाखेत 85 लाख रुपयांचा कर्ज प्रस्ताव sai एंजल स्कूलच्या 2 मजली इमारतीच्या बांधकामासाठी सादर केला. रेंज फाउंडेशनच्या सदस्य श्वेता अमित कोठारी आणि रसिक चंदुलाल कोठारी यांची पूर्व परवानगी न घेता, कोणताही ठराव न करता रेंज फाउंडेशनला जामीनदार करून घेतले. रेंज फाउंडेशनच्या कागदपत्रांमध्ये परस्पर फेरफार करून ती कागदपत्रे खरी आहेत असे भासवून बँकेचे कर्ज प्रस्ताव सादर केले. फाउंडेशनच्या विश्वस्तांचा कोणताही ठराव न करता डॉक्टर राकेश गांधी आणि डॉक्टर आशिष भंडारी यांनी स्वतःकडे फाउंडेशनचे अधिकार करून घेतले. त्यामुळे श्वेता कोठारी, रसिक कोठारी व आपला विश्वासघात करून फसवणूक केली. या संदर्भात कोतवाली पोलिसांनी विश्वासघात, फसवणूक आणि बनावट कागदपत्रे तयार केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक शीतल मुंगडे अधिक तपास करीत आहेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.